गेल्या काही काळापासून तरुणांच्या अचानक मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. अनेकदा खेळताना, चालताना, नाचताना तर कधी बसल्या बसल्या हृदयविकाराचा धक्का येऊन अवघ्या काही क्षणात एखाद्याचा जीव गेल्याची प्रकरणं वाढली आहे. या घटनांचे अनेक व्हिडिओही समोर येत आहेत. अशीच आणखी एक घटना घडली आहे, जिथे आपल्या नवरीची वाट बघत बसलेला नवरदेव बसल्या जागी कोसळतो आणि मग त्याचा मृत्यू होतो. या घटनेनंतर काही क्षणांपूर्वी ज्या मांडवात आनंदाचं वातावरण होतं तिथे शोक पसरतो. ही घटना शेजारच्या पाकिस्तानातील आहे. येथील डस्का सियालकोट येथे एका लग्नसमारंभात आनंदाचं वातावरण काहीच क्षणात दुःखात बदललं. लग्नात स्टेजवर आपल्या नवरीची वाट बघत बसलेल्या नवरदेव आणि बेशुद्ध झाला आणि मग त्याचा मृत्यू झाला. हा नवरदेव स्टेजवर सोफ्यावर बसलेला होता. त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबातील सदस्यही होते. जिओ न्यूजच्या वृत्तानुसार निकाहदरम्यान नवरदेवाची तब्येत बिघडली. आधी तो थोडा खाली वाकला आणि नंतर थेट भोवळ येऊन पडला. काही काळ कोणालाच काही कळाले नाही. सगळ्यांनी त्याला उठवायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला होता. या घटनेमुळे ज्या ठिकाणी काही क्षणांपूर्वी आनंदाचं वातावरण होतं ते दुःखात बदलले. नवरी, तिचे कुटुंबीय, नवरदेवाचे कुटुंबीय, पाहुणे सारेच स्तब्ध झाले. कोणाला काय करावं कळत नव्हतं. मांडवात खळबळ माजली. त्यानंतर नवरदेवाची नाडी तपासली, त्याला मृत घोषित करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.